पुरणपोळी आजा रे. अरे sorry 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 sorry. समोरच्या साईडला आपलं मंदिर आहे आणि या साईडला वरच्या शिवतीर्थ कोंड आहे.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण घाग आणि तुम्ही पाहतात Kokanastha Pravin या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. नागोठण्यावरून 2 तास प्रवास करून आम्ही सर्व कॉलेजचे स्टाफ हरिहरेश्वरला 12:15 वाजता पोचलो. मित्रांनो, हरिहरेश्वरला पोचल्यानंतर सर्वात मोठी समस्या होती पार्किंगची, कारण की अगोदर जी जुनी पार्किंग, जी प्रायव्हेट पार्किंग होती ती आता बंद झालेली आहे. आज विकेंड होता, त्याच्यामुळे थोडीफार गर्दी होती आणि त्यामुळे आम्हाला पार्किंग शोधायला जवळपास 15 मिनटं लागली आणि 15 नंतर आम्हाला प्रायव्हेट पार्किंग भेटली. तर 4 व्हीलरसाठी 80 रुपये आणि 2 व्हीलरसाठी 20 रुपये. हरिहरेश्वर मंदिराकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या दोन्ही साईडला तुम्हाला इकडच्या स्थानिक लोकांची घरं आणि त्याचबरोबर त्या लोकांनी सजवलेली सुंदर अशी प्रसादाची आणि वेगवेगळ्या प्रकारच्या खाद्यपदार्थाची तुम्हाला दुकानं बघायला भेटतील. तसेच तुम्हाला इकडे राहण्याची व जेवणाची उत्तम सोय असते. तर मित्रांनो, आपल्या समोर जे दिसतं ते आहे रायगड जिल्ह्यातील श्री क्षेत्र हरिहरेश्वर हे स्थान दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध आहे. या हरिहरेश्वर क्षेत्राच्या दक्षिण दिशेला व उत्तर दिशेला 12 ज्योतिर्लिंग स्थाने आहेत. हरिहर नावाच्या पश्चिमाभिमुख असलेल्या या देवात हरिस्वरूप व हरस्वरूप या दोन्हींचा संगम झाला आहे.
तर मित्रांनो, आता आपण हरिहरेश्वरला पोहोचलेलो आहे. तर आपल्या पाठच्या साईडला बघू शकता, सुंदर हे हरिहरेश्वरचं मंदिर दिसतंय. चला आता आतमध्ये जाऊन थोडं दर्शन घेऊया.
हरिहरेश्वराचे देऊळ बरेच जुने आहे, ते शिवकालीन असावे असा अंदाज आहे, परंतु बांधकामाचा निश्चित कालखंड सांगता येत नाही.
इथून ये इकडे, हे इथून
पहिल्या बाजीरावाने या मंदिराचा जीर्णोद्धार 1723मध्ये केल्याचे पुरावे आहेत. मंदिरात आम्ही प्रवेश केल्यानंतर समोर बघितलं की आज विकेंड असूनसुद्धा एवढी गर्दी नव्हती. मंदिरात सर्व मिळून साधारणतः 40 ते 50 माणसं होती आणि आम्ही ज्या लाईनीत उभे होतो त्या लाईनीमध्ये साधारणतः आमच्या पुढे 7 ते 8 माणसं होती. त्याच्यामुळे आम्हाला जास्त लाईनीत राहावं लागलं नव्हतं, याचा एक आनंद होता आणि पटकन आम्हाला दर्शन भेटणार होते. आमच्या कॉलेजचे काही स्टाफ मंदिराचे बांधकाम आणि तिकडचे असलेली जी शिल्प होती ती निहाळत आम्ही सर्व लाईनीमध्ये उभे होतो.
मंदिराच्या इथे आलेलो आहे, इथे आपण दर्शन घेतो. दर्शनाच्या रांगेमध्ये आपण
समोर तुम्हाला जी मूर्ती दिसते ती काळभैरवाची मूर्ती आहे. तर सर्वसाधारणपणे प्रथम कालभैरवाचे दर्शन व नंतर हरिहरेश्वराचे दर्शन करून परत कालभैरवाचे दर्शन घ्यावे अशी प्रथा येथे आहे. येथील सर्व देवळांना खास कोकणी पद्धतीची उतरती छपरे आहेत. हरिहरेश्वर क्षेत्रातील सर्वात महत्त्वाचे देऊळ कालभैरवाचे आहे. ह्याची एक आख्यायिका अशी आहे की बळीराजाकडून 3 पावले भूमी घेताना वामनाने ठेवलेले दुसरे पाऊल हरिहरेश्वरापासून सुरू झाले. हरिहरेश्वर हे गाव ब्रह्मगिरी, विष्णुगिरी, शिवगिरी, पार्वती या 4 टेकड्यांच्या कुशीत आहे. गावाच्या उत्तरेकडे हरिहरेश्वराचे देऊळ आहे. या क्षेत्रास भगवान विष्णूचा आशीर्वाद असल्याचे मानले जाते.
हे कालभैरव हरिहरेश्वर.
त्यामुळेच याचा संदर्भ देवघर किंवा देवाचे निवासस्थान असाही दिला जातो. श्री हरिहरेश्वर हे शिवस्थान पेशव्यांचे कुलदैवत आहे. येथे असलेली कालभैरव आणि श्री योगेश्वरी यांची देवळे देखील महत्त्वाची स्थाने आहेत.
ही सर्व ही गँग आहे. हे समोर बीच आहे आणि इकडे जायचं असेल ना तर वरतून चढायला लागतं इकडून नको नको वर नको चढायला. वरती ते तुम्हाला ते आतमध्ये तुम्हाला नाही होणार. काय करूया आता, बीचवर जाऊया, खाली बघूया, इथं फोटो काढूया ना याच्यावर.
हरिहरेश्वर मंदिराच्या 4 मंदिरांपैकी हे तिसरं सिद्धिविनायकाचं मंदिर हे हरिहरेश्वर मंदिराच्या मध्यभागी वसलेलं आहे.
हा मावशी, हनुमान मंदिरात जायला बंद असं ते? हा इथे इथून का?
हरिहरेश्वरमधील कालभैरव, योगेश्वरी, सिद्धिविनायक आणि हे चौथं हनुमंताचं मंदिर आहे. तसेच समुद्रकिनारी असणारे विष्णुपद, गायत्री तीर्थ, वक्रतीर्थ, सूर्यतीर्थ, यज्ञकुंड, शिवतीर्थ अशी अनेक ठिकाणे तुम्हाला बघायला मिळतात.
ओम मनोजवं मारुतुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमता वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपदे.
पवनपुत्र हनुमान की.
तर सर्व आता आपले मंडळी प्रसाद घेत आहेत. अरे इथून जाऊया खाली,
हा चप्पल चप्पल
कशाला आणि परत इथून येऊया ना.
चप्पल आता इथून घालून जाऊ शकतो ना माऊली? ना नाही जाऊ. ए जमतंय जमतंय.
या दोन्ही देवळाचे दर्शन घेतल्यावर कराव्या लागणाऱ्या प्रदक्षिणेचा मार्ग डोंगर आणि समुद्राजवळच्या खडकावरून जातो. या मार्गावरील 100-150 पायऱ्या खाली उतरून त्या डोंगराची प्रदक्षिणा केली जाते. या संपूर्ण प्रदक्षिणेचे अंतर 1 कोस असल्याचे तिला कोसाची प्रदक्षिणा असे म्हणतात.
तर आता मित्रांनो, आता आपण हरिहरेश्वरचं ज्याला दक्षिण काशी म्हटलं तर इथं आपण दर्शन घेतलेलं आहे आणि आतले सर्व मित्र निघाले बीचकडे. आता बीचचा आनंद घेतोय आम्ही. याला कोस्टल बोलतात कोकणामध्येच, पण कोस्टलमध्येच. शिवतीर्थ जी कोंड आहे ती पावसाळ्यामध्ये 4 महिने बंद ठेवतात आणि तिकडे एकदम रान माजलेलं आहे, त्याच्यामुळे तिकडे जाता येत नाही आपल्याला. तर सध्या आता आपण इथेच मंदिराच्या बाजूला जो परिसर आहे तो आपण निहाळतोय. त्याच्यानंतर थोडंसं बीचवर जाऊया. बीचवर जरा समुद्राचा आस्वाद घेऊन मग नंतर पुढे आपण पुढच्या प्रवासाला निघणार आहोत मित्रांनो. तर आपला भरपूर उशीर झालेला आहे, आता जवळपास 12:15 झालेला आहे. आपल्या ॲक्च्युली 10 वाजता यायचं, तरी आपला 1.5-2 तास उशीर झालेला आहे. त्याच्यामुळे आपली जी पिकनिक आहे थोडीशी 2-3 स्पॉट आपण करणार होतो, पण आता एकच स्पॉटावर आपला समाधान मानायला लागणार आहे.
प्रदक्षिणा मार्गातून दिसणारा समुद्र आणि तेथील सृष्टीसौंदर्य डोळ्याचे पारणे फेडणारे आहे. या क्षेत्राला नयनरम्य समुद्रकिनारा लाभला आहे. येथे फेसाळणाऱ्या समुद्राच्या लाटा आणि त्या लाटांचा नाद आपल्या कानात घुमू लागतो. त्या लाटांची लय आपल्याला तरंगातून दिसू लागते. या सागराचे संगीत ऐकताना मन शांतावते. आयुष्यातील चिंता काळजांना तात्पुरता का होईना पूर्णविराम मिळतो.
खरं आज शनिवार आहे तरी एवढी पाहिजे तेवढी गर्दी नाही, विकेंडला भरपूर गर्दी असते इकडे. समोरच्या साईडला आपलं मंदिर आहे आणि या साईडला वरच्या शिवतीर्थ कोंड आहे. वरच्या साईडला त्याला प्रदक्षिणा घालतो आपण, पण ते सध्या पावसामध्ये 4 महिने बंद ठेवलेलं आहे ते. अथांग असा समुद्र आपल्याला दिसतो बघा मित्रांनो.
अरे कदम बाजू ना यार, हे पाणी द्या रे.
आपले मित्र बघू शकताय बघा, मस्त की आनंद घेत आहेत. आजा रे, अरे sorry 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 sorry. तर मित्रांनो, आता आपण हरिहरेश्वरनं दर्शन घेतलेलं आहे, त्याचबरोबर आपण हरिहरेश्वरला फिरलेलो आहे आणि आता जेवायला आपण थांबलेलो आहे. आतमध्ये सर्व आता जेवायला बसले आहेत आपले मित्र आणि जेवणाची पण ऑर्डर दिलेली आहे. तर आपण व्हेज थाली दिलेली आहे, नॉनव्हेज नाही खात आहे कारण की आपण हरिहरेश्वरला देवदर्शन केलेलं आहे, त्याच्यामुळे आपण काय नॉनव्हेज खात नाही, व्हेज खाणार आहोत आणि व्हेज थालीची ऑर्डर दिलेली आहे. तर आपल्या व्हेज थाली पण आलेली आहेत.
बघू शकताय सर्व मंडळी आपले मित्र ते जेवायला बसलेले आहेत. व्हेज थाली आले आहेत तिकडे आणि सर्व जेवायला बसले तिकडे.
चवळी बैंगन. सगळ्यांची होती की ताट.
जेवणाचा आनंद घेत आहेत. तुला ताटच आहे संतोष, ताट आहे एकदम. संतोष दिसला कॅमेराकडे दिसला असा असा ताट. तर आपल्या या व्हिडिओची सांगता इथेच करूया. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर आणि आपली काळजी घ्या.